नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील पारू मालिकेत गेल्या काही दिवसांपासून नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. अलीकडेच मंगळागौरचा कार्यक्रम झाला. यावेळी पारूने तिच्या लग्नानंतरची पहिली मंगळागौर केली. यावेळी मंगळागौरीचं पूजन करताना पारू पकडली जाणार होती, पण तिला सावित्रीने थोडक्यात वाचवलं. पारू मालिकेचा नवा प्रोमो झी मराठी वाहिनीच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. यामधून प्रीतमची प्रेयसी प्रिया नेमकी कोण आहे हे सत्य समोर आलं असून यामुळे प्रीतमला आश्चर्याचा धक्का बसला आहे. प्रीतम व प्रियाच्या लव्ह स्टोरीमुळे दुरावलेली नाती जवळ येतील की आणखीन फूट पडेल असा प्रश्न उपस्थित होत आहे. नेमकं काय आहे प्रोमोमध्ये ते आपण जाणून घेऊया. प्रोमोमधून प्रिया ही अहिल्यादेवीच्या सख्खा भाऊ सयाजीराव भोसलेची मुलगी असल्याचं उघड झालं आहे. प्रोमोमध्ये प्रिया मॅडम माझ्यावर विश्वास ठेवा, माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि ती आत्ताच जाऊन आईला सगळं सांगेल. त्यावर प्रिया म्हणते, थांब प्रीतम सर, तुम्ही सांगाल अहिल्या मॅडमला, पण माझ्या आबांचं काय? मग प्रीतम विचारतो, कोण आहे तुमचं आबा? तेव्हा प्रिया सांगते, सयाजीराव भोसले, खऱ्याबरोबर नेहमी उभे राहणारे आणि खोट्याला आयुष्यात जागा न देणारे. हे ऐकून प्रीतमला आश्चर्याचा धक्का बसतो. त्यामुळे आता प्रीतम आणि प्रियाच्या लव्ह स्टोरीमुळे जुनी नाती जुळतील की आणखीन दुरावतील हे येत्या भागामध्ये पाहणं रंजक ठरणार आहे. अहिल्यादेवी व सयाजीराव भोसले यांच्यात काही कारणामुळे दुरावा निर्माण झाला आहे. सयाजी अहिल्यादेवीवर नाराज असल्याचं दाखवण्यात आलं आहे, पण यामागचं नेमकं कारण काय आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही.